गाईज, आपण चाललेलो आहे पलीकडच्या साईडला आता. पलीकडे जे आहेत तर पलीकडचं बघूयात काय नजारा आहे काय नाही. सी. हे बघा गाईज, वरून किती खतरनाक पब्लिक हे दिसतंय आपल्याला. अजून पलीकडल्या साईडला पोहोचलो नाही आपण, पुलावर आहे त्याला. बघू शकता तुम्ही वरून नजारा, एकदम धुंद धुंद झालेली आहे. आपल्याला पलीकडल्या घाटाकडे जायचं आहे आणि जवळपास 3-4 किलोमीटर रूट आहे आणि एक 1.5 किलोमीटर पायी पायी चालत आलेलो आहे. बोटीनं आहे पण बोटीनं किती दिसत नाही. पलीकडे जायचं आहे आपल्याला, पण काही दिसत नाही पलीकडं. सकाळ सकाळ पण थोडंफार दिसत होतं. आता काही नाही, पण एकदम धुंद धुंद झालेली आहे, धुकं धुकं. राम मंदिर का आर्किटेक्चर बना हुआ है अंदर. पब्लिक.
फोन नंबर 13 के पास आप बैठिए।
किती गर्दी आहे इकडं. एक दोन दोन पूल चालू आहे या साईडनं आणि एक मेन वरचा ब्रिज आहे. आणि इकडून बघितलं तर इकडून एक VIP वाल्याला काही गाड्या, मोठ्या गाड्यासाठी त्याच्या पलीकडे 2-3 पूल चालू आहे आणि इकडे मेन संगम आहे. आपण जो पलीकडचा घाट दिसतोय टावरच्या पलीकडचा, तिकडं होतो. जवळपास 4-5 किलोमीटर चालत आपण इकडं आलेलो आहे आणि आता या साईडला चाललेलो आहे पलीकडच्या. पलीकडून थोडंफार हिंडू, तिकडं आखाडे वगैरे बघू साधू लोकांचे, मग नंतर वापस चालल्या जाऊ. गाईज, आपण घुसलेलो आहे पंचायती आखाडा, बडा उदासीन आखाडा म्हणून आहे त्याच्यात. बघूयात आता इथं काय आहे, काय नाही.
ध्वज आहे गाईज, त्याच्यासमोर साधू सिद्ध होतात, जे काही संस्कार ते या ठिकाणी होतात. यो यो मुख्य आखाडा आहे दशनाम नागा संन्यासी पंचायती आखाडा महानिर्वाण. हा सर्वात मेन आखाडा आहे त्याला. इकडं बाकीचे आखाडे, इकडं सारे आखाडे गाईस जेवढे आहे तेवढे. इकडं आलेला आहे पंचायती आखाडा आणि श्री निरंजन दशारण प्रयागराज. खूप आखाडे गाईचे साईडला. बघूयात आपण आता याच्यात घुसूयात थोडं.